नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज एक कारल्यापासून एक रेसिपी बनवणार आहे, ग्रेव्हीवाली बनवणार आहे, म्हणजे आपल्याला खायला मस्त लागणार आहे. पहा, त्याच्यासाठी चार पाच अशी छोटी छोटी कारली घेतलेली आहे आणि एक हा खोबऱ्याचा किस आहे छोटी वाटी आणि शेंगदाणे आहेत छोटी वाटी, एक कांदा आहे आणि लसूण. पहा, मग आता त्यासाठी आपण कारली कापून घेऊ. पहा, कारली ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला कापून घ्यायचे, हे असं कापायचे आणि आपल्याला अशी मोठ्या फोडी करायच्या. आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचे. आणि ही कारली कोवळी आहेत, पहा बिया नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणून असा फक्त कट लावून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मी मसाला करणार आहे, तो आपण भरून घ्यायचा आहे. पहा, असं हे आपण कापून घेऊ सगळी आणि कट देऊन घेऊ. अशी कारली खूप छान होतात आणि झटपट होतात, काही वेळही लागत नाही त्याला. पहा, अशी सगळी कापून घेते मी. मी अर्धा चमचा आहे असं मीठ घेतलेलं आहे. पहा, कापून झालेली आहे कारली आणि अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, ते आपल्या ह्याला थोडंसं कट केलेलं आहे, त्याच्यात चोळून घेऊ. पहा, हे असं सगळं चोळून घ्यायचं आहे आपल्याला, कट केलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे थोडी आपली कारली अशी आपल्याला कडू नाही लागणार ते. असं सगळं मीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी बघा कांदा भाजून घेतलेला आहे गॅसवरती असा थोडासा, आणि त्याची आता आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. पहा, ही मी शेंगदाणे भाजून थोडेसे असे मोठे वाटून घेतलेले आहे आणि हा आपला खोबऱ्याचा किस आहे तो पण घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि मी आता कांदा लसूण ह्याची ग्रेव्ही करून घेते, कांदा लसूणची ग्रेव्ही करून घेते आणि मग आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. कांदा आणि लसणाची मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे खोबरं आणि शेंगदाणे असे मोठे मोठे वाटून घेतले आणि खोबरं किसूनच टाकलेलं आहे पहा. आणि आता आपल्याला याच्यात मसाले घालायचे आहेत. मी थोडी हळद घालते, अर्धा चमचा गरम मसाला घालते पहा. आणि हा आपला तिखट, घरगुती तिखट खूप छान लागतं घरगुती तिखट आणि सगळं त्याच्यात मसाले असतात. आणि थोडा मैत्रिणी मी हिंगसुद्धा घालून घेते त्याच्यात.
हिंगाने तर ह्या रेसिपीला खूप छान चव येते आणि आपल्याला चांगलीही लागतं हे. आणि थोडीशी काश्मीरी मिरची पण मी घालून घेतलेली आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी आधीच मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्या कारल्याला चोळून घेतलेलं आहे, म्हणून मी चवीनुसारच मीठ घालणार आहे. जसे मसाले आहेत तसे मीठ घालणार आहे. पहा आता आपल्याला हे सगळं हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचे आहेत हे मसाले वगैरे. पहा मैत्रिणींनो, किती सुंदर अशी रेसिपी होणार आहे. आणि थोडंसं मी थोडंसं पहा एवढंसं तेल घातलेलं आहे. तेलाने त्याला खूप छान टेक्स्चर येतं त्याच्यावरती आणि शिजायलाही मस्त मदत होते. आपल्याला ना क-, कारली अशी उकडून वगैरे काही घ्यायची नाही, डायरेक्ट आपल्याला मसाला भरून ही कारली करायची आहे. त्याच्यामुळे मी हा सगळा मसाला करून घेतलेला आहे आणि न वेळ न लागणारी ही रेसिपी आहे कारल्याची. पहा हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं हे मी कारल्याला मीठ लावून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे चांगली ती नरम झालेली आहे. आणि ना मीठ लावून ठेवल्यामुळे मैत्रिणींनो ती कडूसुद्धा जास्त लागत नाही. आणि हे आता आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचे. पहा मी याच्या बियासुद्धा काढलेल्या नाही, कारण बियासुद्धा एकदम कोवळ्या आहेत, तुम्ही बघू शकता खूपच कोवळ्या बिया आहेत, म्हणून मी बियासुद्धा ह्याच्या काढल्या नाही. आणि ही बिया सकटच ही भाजी चांगली लागणार. तुम्हाला असं डायबिटीज वगैरे काही असलं किंवा अनेक आजारांवरती असे ही कारली आपली गुणकारी आहे. पहा अशी ही करून तुम्ही मस्त भरून कारली होतात आणि तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर ही खाऊ शकता तुम्ही. आणि थोडी ग्रेव्ही के-, केल्यामुळे छानच आपल्याला ती लागते, जास्त सुकी वगैरे करायची नाही आपल्याला. पहा हे किती मस्त भरून होते आपलं हे कारलं. आणि मी कुकरमध्ये करणार आहे आणि उ-, न उकडता करणार आहे हे कारलं, त्याच्यामुळे आपलं सगळं जीवनसत्व त्याच्यात राहणार आहेत ह्या कारल्यामध्ये. पहा आणि उकडून घेतल्याने त्याचं सगळं पाणी किंवा सगळं जातं ना, त्याच्यामध्ये सगळं त्याचं जीवनसत्व निघून जातं मैत्रिणींनो. म्हणून मी आता ही अशी ही कारली करून बघणार आहे आणि कडूसुद्धा लागत नाही ही कारली मैत्रिणींनो. पहा अशी ही सगळी भरून घेते मी. मी छोटी अशी कुकर ठेवलेली आहे पहा, त्याच्यामध्ये दोन चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत मी अशी पहा जिरी मोहरी घालून घेते त्याच्यामध्ये. आणि आपल्याला अजून एक पदार्थ घालायचा आहे त्याच्यामध्ये, जिरी मोहरी सोबत आपल्याला हे मी बडीशेप सुद्धा घालून घेणार आहे मैत्रिणींनो. बडीशेपचा ह्याच्यामध्ये खूप छान स्वाद येतोय, ती सुद्धा अशी चांगली तडतडायला हवी आपल्या ह्याच्यामध्ये. पहा मैत्रिणींनो. आणि फोडणी आपली तयार झालेली आहे. मी थोडासा हा लाल तिखट आहे ते जरा याच्यामध्ये तेलामध्ये घालून घेते, मग आपल्या तेलाला चांगली रंगत येते पहा. आणि थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे पहा. आता मी हे सगळं भरून ठेवलेलं आपलं कारलं त्याच्यात सोडायचं आहे पहा. न उकडता हे कारलं करायचं आहे, त्याचे सगळी जीवनसत्व याच्यात राहणार आहे ह्या कारल्यामध्ये, त्याच्यामुळे हे कारलं खूपच छान लागणार आहे आपलं. पहा सगळा मी मसाला पण घालून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि मैत्रिणींनो, कारलं कारलं तुम्ही पूर्ण व्यवस्थितच जेवणाबरोबर म्हणजे नेहमी नाही खाल्लं तरी पण दोन तीन दिवसांनी असे कारली तुम्ही खाल्ली ना तर आपल्या शरीरासाठी ही कारली खूप गुणकारी असतात. पहा आता मी हे थोडंसं वर खाली करून घेते ते चमच्यानी असं. पहा त्याचा कलरच खूप सुंदर येणार आहे आपला हा. आणि आपल्याला थोडीशी ग्रेव्ही करायची, त्याच्यामुळे मी असं सगळं हलवून घेते मैत्रिणींनो. किती सुंदर दिसते पहा. हलवून घेतलेलं आहे मी हे कारलं. आता मी त्याच्यामध्ये मसाल्याचं पाणी आहे ते ओतून घेणार आहे. पहा हे मी मसाला केले होतं, कारलं होतं, त्याच्यामध्ये हे ताट असं मी धुवून असं टाकते, म्हणजे तो मसालासुद्धा आपला ग्रेव्हीमध्ये जाईल. असं हे सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला कारल्यामध्ये आणि मस्त हलवून घ्यायचंय पहा. आणि आता आपल्याला कुकर बंद करून एक दोन शिट्ट्यामध्ये हे पटकन शिजलं जाणार आहे. पहा किती झटकापट हे होणारं कारलं आहे आपलं. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर मला कमेंट करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा, लाईक करत जा मैत्रिणींनो. पहा हे आपण आता मी कुकरचं झाकण लावून घेते आहे. पहा मी कुकर लावून घेतलेली आहे आता आणि आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. दोन शिट्ट्यामध्ये एकदम मस्त शिजणार आहे आपलं हे कारलं आणि छानच लागणार आहे आपल्याला कारलं हे खायला. पहा मैत्रिणी असं तुम्ही करून. पहा मैत्रिणींनो, दोन शिट्ट्यामध्ये किती आपलं कारलं मस्त चमचमीत झालेलं आहे. पहा किती सुंदर ग्रेव्हीसुद्धा तिला आलेली आहे. आता आपण बाउलमध्ये वाढून घेऊ हे. पहा कारलं किती सुंदर आणि चमचमीत आणि झणझणीत झाल्यासारखं वाटतंय, मस्त झालेलं आहे. असं तुम्ही करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका मैत्रिणींनो. बाय मैत्रिणींनो.